आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील युवक आणि युवतींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून सुरू केलेल्या I love Sangamner या चळवळीच्या वतीनं नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं संगमनेर शहरात चोवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर कालावधीत रोज रात्री सात ते दहा या वेळेत महिलांसाठी मैत्रीचा आणि आनंदाचा सोहळा खेळ पैठणीचा आयोजित केला गेलाय, अशी माहिती प्रकल्प प्रमुख डॉक्टर मैथिली तांबे यांनी दिली आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर शहर आणि तालुका हे विकासातून वैभवशाली ठरलंय. संगमनेरला मोठी सांस्कृतिक परंपरा असून ही समृद्ध परंपरा जपण्यासाठी सौ शहरी एक संगमनेरी हे ब्रीदवाक्य असलेले I love Sangamner ही चळवळ काम करतीय. नवरात्र महोत्सव हा महिलांच्या सन्मानाचा असून महिलांचं हे आनंदाचं पर्व आहे. या कालावधीत खेळ पैठणीचा हा मैत्रीचा आणि आनंदाचा सोहळा पार पडणार आहे. या सर्व ठिकाणी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर मैथिली तांबे ह्या उपस्थित असणार आहेत. खेळ पैठणी कार्यक्रमात विविध खेळ, मजेदार स्पर्धा, प्रश्नोत्तर आणि लकी ड्रॉ असणार असून सहभागी आणि उपस्थित सर्वांनाच सहभागी आणि उपस्थित सर्वांनाच आकर्षक बक्षिसं मिळणार आहेत. यात प्रामुख्याने राजेशाही पैठणी, गृहोपयोगी वस्तू आणि आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.